नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
हिट अँड रन प्रकरणी केंद्र सरकारने नवीन कायदा केलेला होता, परंतु या कायद्याची अंमलबजावणी सुरू झालेली नाही. तरीही सोलापूर जिल्ह्यातील काही लोकांकडून या नवीन कायद्याची अंमलबजावणी होऊ नये म्हणून आंदोलन सुरू केलेले आहे व सोलापूर येथून एल पी जी, डिझेल व पेट्रोलचा पुरवठा करणाऱ्या वाहनाची व ड्रायव्हर यांची अडवणूक केली जात असल्याचे निदर्शनास आलेले आहे. या प्रकारे कायदा व सुव्यवस्थेला बाधा निर्माण करणाऱ्या सर्व संबंधितांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात येईल, असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात आयोजित जिल्हा प्रशासन व खाजगी वाहतूकदार ड्रायव्हर संघटना यांच्यात बैठकीत जिल्हाधिकारी आशीर्वाद बोलत होते. जिल्हा पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, पोलीस निरीक्षक नामदेव शिंदे व जिल्ह्यातील खाजगी वाहतूक व ड्रायव्हर संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
नमस्कार, मी कुमार आशीर्वाद, जिल्हाधिकारी सोलापूर. आता हिट अँड रन प्रकरणीमध्ये केंद्र शासनाने एक नवीन कायदा आणला आहे. तो कायद्याच्या आता अंमलबजावणी सुरू नाही झाला आहे, तरीसुद्धा काही लोक असा एक रुमर पसराव करत आहे, रुमरची पसराव करत आहे, अफवाची पसराव करत आहे की त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे. मी जिल्हाधिकारी म्हणून तुम्हाला सांगतो की हा कायद्याच्या आतापर्यंत अंमलबजावणी सुरू नाही झाला आहे. सगळे जे ट्रान्सपोर्टर आहे, जे ड्रायव्हर आहे, त्यांच्यासोबत बैठक घेऊन त्यांच्यासोबत चर्चा करूनच त्यावर निर्णय घेत घेता येईल. आतापर्यंत अंमलबजावणी सुरू नाही झाली आहे. मला असं निदर्शनास आलं आहे की काही काही जगह जे आमचे पेट्रोल, डिझेल आणि एल पी जीचे वाहतूक आहे, काही लोक त्याला अडथळा निर्माण करत आहे. असं लोकांना मी स्पष्टपणे सांगतो की तुमच्यावर गंभीर गुन्हा आम्ही दाखल करू. हे जे सगळे डिझेल आहे, पेट्रोल आहे, एल पी जी आहे, हे अतिआवश्यक वस्तूमध्ये येत आहेत आणि जर यामध्ये तुम्ही अडथळा निर्माण केला, ड्रायव्हरच्या सोबत काहीच तुम्ही केला, त्यांना भीती दाखवला किंवा त्यांच्यावर काहीच हे केला, कुठल्याही प्रकारचे आक्रमण केला किंवा त्यांना भीती दाखवला, मी आणि एस पी मिळून सगळे लोकांचे असे सगळे लोकांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करू, हे स्पष्टपणे सांगतो मी तुम्हाला.
जिल्हाधिकारी आशीर्वाद पुढे म्हणाले की सद्यस्थितीत केंद्र शासनाने हिट अँड रन प्रकरणी नवीन कायद्याची अंमलबजावणी सुरू केलेली नाही. त्यामुळे कोणीही अत्यावश्यक सेवेतील एल पी जी, पेट्रोल व डिझेल पुरवठा करणाऱ्या वाहनांची अडवणूक करू नये. अशा प्रकारच्या अडवणूक करणाऱ्या संबंधितांवर पोलीस विभागाकडून गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात येणार आहे. तसेच जिल्ह्यातील सर्व ट्रान्सपोर्ट्स व ड्रायव्हर्स यांच्या पाठीशी प्रशासन असून त्यांना जिल्ह्यात कुठेही अडचण आल्यास तात्काळ महसूल व पोलीस प्रशासनाशी संपर्क साधावा, असे आवाहन त्यांनी केले.
दुसरं असं आहे की आमचे जे ड्रायव्हर्स आहेत, तुम्हाला मी आश्वासन देतो की तुमच्यासोबत पोलीस बंदोबस्त राहणार. पोलीस आणि महसूल प्रशासन तुमच्या सोबत आहेत. तुम्ही जे काम करत आहेत ते पूर्ण इकॉनॉमीसाठी, लोकांसाठी खूपच अति आवश्यक काम आहे, खूप महत्त्वपूर्ण काम आहे तो. कारण जर पेट्रोल आणि डिझेल पेट्रोल पंपपर्यंत नाही पोहोचले तर सगळे लोकांना, आम नागरिकांना, गोरगरिबांना, सगळे लोकांना त्रास होईल. तर तुमचे जे काम आहे अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि हे काममध्ये सहकार करण्यासाठी मी आणि एस पी साहेब आणि पूर्ण पोलीस प्रशासन, पूर्ण महसूल प्रशासन तुमच्या सोबत आहे. तुम्ही कुठल्याही प्रकारची भीती घेऊ नका. जे तुम्हाला त्रास देत आहे तुम्ही पोलीस प्रशासनाला सांगा, मला सांगा, आम्ही लवकर त्यांच्यावर गंभीर गुन्हे दाखल करू आणि तुमचे मार्ग सोप करू सोपे करू. शेवटची जे मला मान्य आहे एवढेच आहे की तुमच्या हे जे वाहतुकी जे आहे तुम्ही निर्भयपणे सुरू ठेवा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. हेच मी तुमच्या जिल्हा जिल्हाधिकारी सोलापूर म्हणून तुम्हाला आवाहन करतो.
हिट अँड रन प्रकरणी जिल्ह्यात कोठेही कोणाकडूनही वाहनांची अडवणूक केली जात असल्यास त्याची माहिती वाहतूकदार संघटनांनी व ड्रायव्हरने पोलीस प्रशासनाला तात्काळ द्यावी. संबंधितांवर त्वरित गंभीर गुन्हे दाखल करून कारवाई करण्यात येईल. तसेच जिल्ह्यात वाहनाची वाहतूक सुरळीतपणे होण्यासाठी पोलीस विभागाकडून पुरेसा बंदोबस्त उपलब्ध करून देण्यात येईल, असे पोलीस अधीक्षक श्री सरदेशपांडे यांनी सांगितले. यावेळी वाहतूकदार संघटना व ड्रायव्हर यांच्याकडून काही लोकांकडून वाहनांची अडवणूक तसेच ड्रायव्हर लोकांना मेसेज पाठवून धमकावले जात असल्याची तक्रार केली. प्रशासनाकडून पोलीस बंदोबस्त दिला जात असेल तर एल पी जी, पेट्रोल व डिझेल पुरवठा करणाऱ्या वाहनाची वाहतूक करण्यात येईल, असे त्यांच्याकडून प्रशासनाला सांगण्यात आले. यावेळी पोलीस प्रशासनाकडून तात्काळ पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देण्यात आला आहे.